शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आलो आहोत धुळ्या जिल्ह्यातल्या चौगाव या गावामध्ये आणि इथले प्रगतिशील शेतकरी आहेत की ज्यांनी केळीचा बाग हा पहिल्यांदा लावलेला आहे आणि त्यांचा या वर्षातला अनुभव कसा आणि त्यांनी कुठकुठल्या संकटांना तोंड दिलं आणि त्यातनं त्यांनी कसा मार्ग काढला हे आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. पहिल्यांदा त्यांचा परिचय करून घेऊ. सर नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार. समाधान सीताराम सोनवणे.
बरं, गाव कुठलं आपलं, हे कुठले राहणार आहे तुम्ही?
चौगाव. चौगाव.
चौगावचे आहात. बरं, किती एकर केळी लावलेली आपण?
ही दोन एकर केळी आहे.
बरं, या केळीसाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोची कुठली औषधं वापरलीत आणि ती तुम्हाला कशी समजलीत?
ते शक्ती बुंदा स्पेशल पहिल्यांदा आणलं, त्याच्याने आम्हाला बु- बुंदा फुगलेला दिसल दिसला.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर कॅल्शियम प्लस आणलं, एक सात वेन होण्यासाठी.
हम्म, हम्म.
ते हा ते ते पण वापरले.
शक्ती एन स्पेशल पण वापरलं. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला आपले हे जे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ग्रीन केअर ॲग्रोच्या औषधाची माहिती मिळाली.
हा, याच्यामध्ये मिळाली.
मग पहिल्यांदा साधारण एक पाच महिन्याच्या टप्प्याला साधारण हा प्लॉट साडेसात आठ महिन्याचा झाला.
हो.
केव्हाची लागवड आहे आपली ही?
डिसेंबर.
डिसेंबरची लागवड आहे.
December ending.
बरं, मे मध्ये तुमचं जो पाणी कसं होतं?
मे मध्ये, एप्रिल म्हणजे एप्रिल आणि मे दोन महिन्यामध्ये फक्त अर्धा तास वीज चालायची, पाणी नव्हतं डायरेक्ट.
शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट मी वारंवार हा प्रश्न का विचारतोय, तर केळी बागायतदार शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की जर आपल्याला स्टोरेज अवस्थेमध्ये किंवा गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये पाणी जर कमी पडलं तर केळीचं उत्पन्न घेता येत नाही, केळीचं उत्पन्न कमी येतं, येणारा घड हा लहान पडतो आणि त्यामध्ये झाडांचा विकास होत नाही. पण योग्य औषधांचा वापर योग्य वेळेला जर केला तर त्याचा फायदा कसा आहे तो आपण इथं जाणून घेऊ. बघा, जसं साहेबांनी सांगितलं की फक्त अर्धा तास पाणी होतं आणि या दरम्यान गर्भधारणेच्या दरम्यान यांनी शक्ती बुंदा स्पेशल या प्रोडक्टचे एकरी पाच लिटर या प्रमाणात दोनदा वापर केलेला आहे आणि बुंद्याचा विकास आपण आपल्या डोळ्यासमोर बघू शकतो.
दोनदा वापर.
साधारण तीस इंचापर्यंतचा बुंदा या ठिकाणी हा कमी पाण्यात सुद्धा तयार झालेला आहे आणि त्यानंतर गर्भधारणा छान झाली. पानं तुम्ही बघू शकतात. करपा महत्वाचा प्रश्न म्हणजे महत्वाची गोष्ट आपण बघू शकतो, करप्याचं एक टक्का सुद्धा पान नाही यामध्ये. म्हणजे करपा देखील या ठिकाणी रोगाची जी प्रतिकार क्षमता याची वाढलेली आहे, गर्भधारणा चांगली झाली, झाडाचा विकास चांगला झाला, कुठलंही पान तुम्हाला करपलेलं इथं दिसणार नाही. एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या झाडांचं यांनी विकास केलेला आहे, त्याची निगा घेतली, यांचं कर्तृत्व वाखाणण्याजोगं आहे. यांनी हिंमत सोडली नाही, त्यामुळे यांच्या कर्तृत्वाला दाद आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या वेळेला यांची निस्वण होत होती, निस्वण होत असताना त्यांनी शक्ती आपलं एन स्पेशल जे आहे या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. एकरी पाच लिटर या प्रमाणामध्ये सात बाय पाचची यांची लागवड आहे. तर यामध्ये आपण फ्लावरिंग झालेले किंवा निसवण झालेले घड बघू शकतात. एकदम लांब सडक आणि आठ ते नऊ हँड्स म्हणजे आपण म्हणूयात की त्यांनी फणी यामध्ये सिलेक्ट केलेले आहेत आणि डेव्हलपमेंट आता चाललेली आहे. आता निसवण होते, साधारण पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत निसवण झालेली आहे.
बरोबर.
अजून पुढची निसवण चाललेली आहे. एकदा यांनी याचा वापर केलेला आहे. बरं साहेब, शक्ती एन स्पेशल तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला अनुभव कसा आहे?
अनुभव म्हणजे जे आपलं प- पहिले पा- पाणी नव्हतं त्याच्यामुळे बाग पुरा अपडाऊन झालेला होता.
हम्म. बरोबर.
मग निसवण एकसारखी नाही होत होती, एक कुठं एक कुठं होत होती.
हम्म, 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 हम्म.
पण ते दिल्याने काहीतरी पंचवीस पन्नास टक्का निसवण पटकन झाले, लवकर झाली बा.
लवकर झाली आणि एकसारखी झाली.
एकसारखी झाली बा. म्हणजे जे जे झाड मोठं होतं ते एकसारखं निसत आहे आता, आणि जे लहान आहे ते आपण नंतरच लावलं, म्हणजे पा- पावसामुळे त्याची मर झाली, मग ते ले दोन तीन महिना लेटच लावलं, मग लेटच निसेल बा, त्याचे काही हे नाही बा.
अजून हम्म. ठीक, बरोबर. तीन महिन्यातला अंतर आहे, पण वाढीमध्ये आपण बघू शकतो जवळपास समांतर वाढ त्याची आलेली आहे. पण वय कमी असल्यामुळं त्याची निसवण ही साधारण दीड ते दोन महिना मागं नाही येणार. पण जी एका वेळेची लागवड होती त्याची निसवण एकसारखी आणि एक समान झालेली, असा त्यांचा अनुभव त्यामध्ये आहे. आपण हे जे ग्रीन केअर ॲग्रोची औषधं वापरली याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
रिझल्ट तुम्हाला अतिशय उत्तम.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
शे- शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे.
हां,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर आपण योग्य वेळेला योग्य औषधाचा वापर केला आणि स्वतःचा आत्मविश्वास जर स्वतःसोबत तसाच ठेवला तर आपण नक्कीच अशा पद्धतीचं उत्पन्न हे घेऊ शकतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर उभं आहे की यांनी अर्धा तास पाणी असून सुद्धा त्या बागेला जो आहे आपण सोडून दिलं नाही, त्याच्याशी संघर्ष केला, पाणी आणलं, पाण्याची व्यवस्था केली आणि त्यानुसार आपल्या डोळ्यासमोर बघा उत्पन्न त्यांना घेताना दिसतंय. अशाच नवनवीन माहितींसाठी, नवनवीन संघर्ष गाथेसाठी आणि त्यांच्या यशोगाथेसाठीचे माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम हँडल, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि नवनवीन माहितींच्या संपर्कात राहा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.